नवीन शर्ट घातलं की कसं एकदम मज्जा येते. हाफ शर्ट घेतलं मी ना, हाफ शर्ट पर्पल कलरचा आहे. जमला. चला, उशीर व्हायला. पसारा पसारा, मोबाईल राहिला रे हो मोबाईल. आणि त्याच्यापेक्षा मजा कायची येते माहिती आहे का? सकाळी लवकर उठल्याची. हम्म म्हणजे आता वाजले जवळजवळ साडेसात वाजले. मी भाऊ अंगिंग धुवून मस्त नाश्ता बी करून निघलो बाहेर. मी माई हे हेअरस्टाईल बदलतो राजा, नाही असं ट्रिम करतो इकडून तिकडून, बारीक केस उन्हाळ्याचे, टेन्शनच नाही. उन्हाळ्याची एक गोष्ट करायची कधी बी, पाण्याची बॉटल संगत असली पाहिजे. पाण्याचा इंटेक सांभाळा, डॉक्टर लोक म्हणतात. इंटेक सांभाळतो मी आता. कुठे ठेवली गाडी? तिकडे आहे. चला, या हायवे पासून जर अशी गाडी इकडे चहा पाणी करायला अंदर टाकली ते गुगलवाली बाई लगेच, अरे इकडे नाही, इकडे जाणार आहे, चारशे मीटरवर ये. अरे थांब ना बाई, एवढं माझी बायकोही मला बोलत नाही, जराशी बी सहन नाही करत आहे. चला चहा घेतो मग आपण डेस्टिनेशनवर जाऊ मग. चला रे भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि एक नवीन ठिकाण. आज आहे बावीस मे, म्हणजे बावीस पाच दोन हजार चोवीस आणि आपण येलाय भाऊ महाराष्ट्राची उपराजधानी ऑरेंज सिटी नागपूर पासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या रामटेक या ठिकाणी. आणि आता वाजले सकाळचे नऊ. रामटेकले पोहोचलो, पुरी माहिती देतो, चला. ह्या पहिल्या पायरीच्या इथंच असं कमळ विकले जाते. कितीला यार पाय?
दहाला एक आहे.
दहाले एक. बर, दहाले एक काय म्हणते गडी. तीन घ्या लागतात, राम, लक्ष्मण आणि सीता.
आणि मंदिराजवळ इकडे पहिले महर्षी अगस्ती आश्रम आहे. आणि शेवट लोक दुकान आहेतच, पण उघडले नाही ते अजून. अरे बापरे. इकडे हे मंदिर आहे. याने जर म्हटलं शूटिंग अलाउड आहे तर करू, नाही तर राहिलं. मंदिर ड्रेस कोड नियम भाविकांनी पालन करावे. नशा करून प्रवेश वर्जित आहे. इकडे पूजा चालू आहे, इकडे मंदिर आहे. तर ठीक आहे, शूटिंग अलाउड नव्हती भाऊ. मग त्यांना म्हणायच्या पहिले आपणच कॅमेरा बंद करून टाकला. काय कोणाची बोलणे का बोर्ड दिसला. ठीक आहे, अठी पाहू जाऊन. शूटिंग अलाउड नाही आहे. मंदिराचं दर्शन झालं, इकडे वर बी जाता येते पायऱ्या तरी. हवा एक नंबर आहे हवा. एक गोष्ट खरी आहे पण, म्हणजे अटी आल्यावर मन तर प्रसन्न होतेच, पण हवा हा असा नजारा पाहून हवा गिवा एकदम जो उन्हाळ्याचा थकवा असते, घामा झोकल होईल राहते माणूस, तोही चालला जाते. पान का नजारा हा. हा इकडे पाणी गिनी आहे, मस्त आहे हे.
आणि फुरसत अशी तरच यायचं. घाई घाईत आलो आलो, दर्शन केलं अन झालं आणि चाललो मी, घाई करायचीच नाही. मस्त येऊन बसायचं. तेव्हा मी अटी सावली आहे, या सावलीत बसलो या अटी मस्त. आ हा हा, उन्हाळ्यात ते सावली सोडून उन्हात बसू राहिली, एवढी गार हवा येऊ राहिली मस्त. आ हा हा, बेस्ट रे. मस्त मागे अं, वाद्य वाजवू राहिले मंदिरातले. हा, म्हणजे तुम्हाला सांगतो, हे रामटेक हे ऐतिहासिक मंदिर आहे बरं. म्हणजे असं मानलं जाते की बा वनवासात असताना अं, रामाने इथं विश्रांती केली म्हणून अं, याचं नाव म्हणजे या गावाचंही नाव रामटेक पडलं, म्हणून या ठिकाणाचं नाव रामटेक आहे समजा. आणि अं, अठून जवळच ते अगस्त मुनीचा आश्रमही होता. आणि तुम्हाला माया मागे हे जे मंदिर दिसू राहिलं की नाही, हे मंदिर अं, नागपूरचे मराठा शासक होते रघुजी भोसले, त्यानं अठराव्या शतकात म्हणजे अं, छिंदवाडा आहे मध्य प्रदेश, तठी देवगड किल्ला जिंकलता, ता बांधलेला हे मंदिर अठराव्या शतकातलं रघुजी भोसलेंनी. पाहून घ्या, हे मंदिर आहे. आणि हे आहे चक्रधर स्वामी मंदिर, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. इकडे दर्शनाला आत गेलो मी, त्यांना स्वतः बोलावलं की या दर्शन करा. मी दर्शन केलं, मला प्रसाद दिला, गुड डे बिस्किट. आजचा दिवस बहुत अच्छा आने वाला है. दंडवत प्रणाम केला मी. इकडून असं खाली आलं की भाऊ हे आधी सिंदूर बावडी, सिंदूर बावली, बावोली वाटते पण ते बावडी आहे. बावडी की रे कहाँ पे अरे तू, अरे बावडी में हूं मैं, असं ते ते बावडी. बावडी म्हणजे विहीर, हिर हिर आमच्या गावात हिर म्हणतात. अहो, हे बावडी आहे. बावड़ी में पानी है रे भैया बीबी, और मच्छा भी है अंदर.
हे होती बावडी. हे बा, हे इकडे रामटेक मंदिराकडून आलं की असंच इकडे एक स्मारक आहे. चला ते स्मारक तुम्हाला दाखवतो. कृपया भारतीय संस्कृती आणि सभ्यतेचे भान राखावे. हो, रिकाम धंदे करू नये मंदिरात बुवा. ठीक आहे. कवी गुलुकुरु कालिदास स्मारकम. बर, चप्पल अठीच काढतो मी. झुंबर बिंबर आहे, बांधेल मस्त आहे. म्हणजे हे बघ पेंटिंग विंटिंग, पण काय आहे कचरं लय आहे, म्हणजे असं साफसफाई नाही करेल. आणि हवा मस्त खेळती आहे इथं, म्हणजे उच्च टेकडावर आहे ना आपण त्याच्यानं. आणि हे जागोजागी असं हे बाय, हे अठी एक करेल आहे, अठी असं कन्स्ट्रक्शन करेल आहे. जिम गिम आहे बा, ओपन जिम आहे डी. हे इकडे ते फाउंटन सारखं आहे, पण ते बंद पडेल आहे. म्युझिकल फाउंटन होत अशी नटी पहिले, म्हणजे जा सुरू केलं तर हा तेच आहे ना. बांधकाम करणं सोपी आहे उलट, ते काही गोष्ट उभारणं, ते सांभाळणं, मेंटेन करणं लय कठीण आहे. ते म्हणतात ना, हत्ती घेणं सोपी आहे भाऊ, पण त्याला पोसणं म्हणजे गाड्याही पाहा ना तुम्ही, एक दोन लाखात बँका गाड्या देऊन टाकतात, मग त्यात पेट्रोल कोण टाकीन तर बा, तसा विषय आहे हा. चला, हे बा हा बोर्ड आहे तो. आणि लिटरली हे बा अठी कोणीच नाही ना रे बा, कोणी नाही. हे बा म्हणजे फक्त मायासाठीच बनवेला आहे काय माहिती आहे. चला ते फाउंटन दाखवतो तुम्हाला. संध्याकाळच्या वेळेस काय मस्त वाटत अशी नाही, उच्च टेकडावर हवा येऊ राहिली, लोक असे अठी याच्यावर उभे आहेत किंवा बसेल आणि चढून फाउंटन पाहू राहिले, फाउंटन शो मस्त मस्त झालं असतं हे. म्हणजे मस्तच आहे, मेंटेनन्स पाहिजे फक्त. चला इकडे हे असं वरून कसं दिसते ते पाहू आपण जरा उच्च टेकडावरून. हे फाउंटन शो काय दिसला असता आठवून, वा रे वा.
चला भाऊ, मग असा होता आजचा हा ब्लॉग. अपेक्षा करतो की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनलचं नाव लक्षात ठेवा, varhadi vishal. आणि भेटू मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.